हिवाळा येतोय, थंडगार हवेचा आनंद घ्यायचाय? मग चला माथेरानला. माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्ग, मजा आणि रिलॅक्सेशन सगळं एकाच ठिकाणी. सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance सोबत धम्माल एंटरटेनमेंट, जंगल सफारी, कॅम्प फायर आणि नाईट ट्रेक सारखं non stop thrill. Hotel Preeti, Matheran. बुकिंगसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama हे डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण चर्चा करतोय कर्जतच्या राजकारणासंदर्भामध्ये. अर्थात कर्जतच्या राजकारणामध्ये म्हटलं तर माथेरानमध्ये याआधी सुद्धा ठाकरे गट आणि अजित पवार गटाची युती झालेली आहे की दोन बंधू एकत्र आलेले आहेत. त्यांनी एका वर्षापूर्वी किंवा 2 वर्षापूर्वी आधीच ही जी आहे एक नवा माथेरानच्या राजकारणामध्ये पॅटर्न आणला होता. अजित पवार गट विरुद्ध ठाकरे गट असा जो आहे ते एकत्र आले होते, दोन बंधू एकत्र आले होते, माथेरानच्या विकासासाठी असेल किंवा त्यांच्या विकासासाठी असेल. मूळ मुद्दा असा आहे की आता मग सुधा घारेंनी राजकीय खेळ केलेले, जो विरोधी पक्ष आहे महाविकास आघाडीमधला अर्थात ठाकरे गट आणि सत्तेतला पक्ष अजित पवार गट, हे दोन नेते जे आहेत ते एकत्र आलेले आहेत. कर्जतच्या राजकारणामध्ये दोघांनाही गरज आहे. सुधा घारेंना गरज आहे, सुधा घारेंसोबत शिवसेना येऊ शकत नाही, भाजपामधला एक गट येतो तो एक गट येत नाही, मग सुधा घारेंना सुद्धा ही अस्तित्वाची लढाई होते. नितीन सावंतांसोबत तर मग कोणच नाही आहे, राष्ट्रवादी शरद पवार गटाची नाही आहे, काँग्रेस नाहीच आहे, शेतकरी कामगार पक्ष असला किंवा नसला काय त्यांचा पॅटर्न त्यांनाच माहीत आहे. मूळ मुद्दा असा आहे, आता नारायण डामसे सुद्धा सुधाकर घारेंकडे आहेत, मग शेतकरी कामगार पक्षामध्ये कोण जरी राहिले असले तरी ते नेते किती प्रभावित आहेत आणि ते काय करतात हा तो विषय वेगळा असला तरी मूळ मुद्दा असा आहे की आपण मग पक्षांतर नेमकी भूमिका कुणाची वरचढ, मग दोन्ही नेत्यांना गरज होती, दोन्ही महत्त्व, जरी सुधा घारेंचं पारडं जड असलं तरी शेवटी हे दोन शिवसेना भाजप एकत्र येऊ शकत होते किंवा येतील किंवा येणारही नाही आहेत. मूळ मुद्दा असा आहे, सुधा घारेंना सोबतीला कोणतं पाहिजे होतं, नितीन सावंतांच्या सोबतीला कोण पाहिजे होतं, कारण नितीन सावंतांचंही अस्तित्व जरी असलं तरी ते आता किती राहिलं याचंही आत्मपरीक्षण येत्या काळामध्ये त्यांना करावं लागेल. मग दोन नेते एकत्र आले, मग रेडिसनमध्ये बैठक झाली, मग फॉर्म्युला ठरला की कोर कमिटी करावी, त्यांचे 5 यांचे 5 तालुका अध्यक्ष असतील, मग इकडे दीपक श्रीखंडे असतील, इकडे दळवी असतील जे आता नवीन झालेले अध्यक्ष आहेत, प्रभारी ज्यांना नियुक्त करण्यात आलेले आहे. मूळ मुद्दा असा आहे की मग आता कर्जतच्या पॅटर्नमध्ये हे दोन नेते एकत्र आल्यामुळे कर्जतच्या राजकारणावर याचा किती परिणाम होतो, स्थानिक स्वराज्य संस्था, नगरपालिका आणि इतर जे आहेत खोपोली असेल, माथेरान असेल, याचा किती पॅटर्न येत्या काळामध्ये ते आपल्याला समजून येईल. मूळ मुद्दा असा आहे, सुधा घारेंची राजकीय खेळी ही खूप महत्त्वाची ठरलेली आहे. त्यामुळे सुधा घारेंना एक महेंद्र थोरवेंना आव्हान देण्याचं काम सुधा घारेंनी केलेलं आहे. एक नवा राजकीय पॅटर्न ते करण्याचा प्रयत्न या निमित्ताने करताना आपल्याला दिसून येत आहे. आता मग रेडिसनमध्ये सगळे एकत्र आले, पण मात्र याच्यामध्ये किती जागा गेल्या, किती कुणाला जागा याची अजूनही बोलणी सुरू आहे, त्या बैठका पार होतील. मात्र मूळ मुद्दा असा आहे की दोन नेते आलेले आहेत, सुधा घारेंची राजकीय खेळी निर्माण झालेली आहे. सुधा घारे एक नवा पर्याय जिल्हाध्यक्ष नवीन पॅटर्न निर्माण करण्याचा प्रयत्न करतात हे मात्र नक्की. धन्यवाद.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.